ठिकाणी ड्रग्सचा वापर केला जातो, ड्रग्स विकले जातात,
अजय पाटील, अजय. कपिल सर पाटील ना. ए मोबाईल मोबाईल मोबाईल.
काही दुकानं असतील, काही शाळेच्या आजूबाजूच्या टपऱ्या असतील, काही दुकानं असतील, ही सगळी जेसीबी, पोकलेन, बुलडोजर लावून मुळासकट तोडून टाका.
कपिल सर, अजय पाटील, अजय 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 पाटील ना.
आणि त्याचबरोबर हे ड्रग्स विकणारे पेडलर असतील किंवा ते ड्रग्सचे सप्लायर असतील, यांच्या पाळे मुळापर्यंत जाऊन यांची पाळंमुळं खोदून टाका, कारण हे आपल्या तरुण पिढीचं आयुष्य बर्बाद करतायत.
अजय पाटील, अजय गिरीश पाटील ना. बूम नाही हातात तर यार, डोकं येते पूर्ण.
आज पाहिलं तर एक तरुण पिढी या नशाबाजीमध्ये पूर्ण त्यांचं जीवन उद्ध्वस्त होत आहे.
अजय डोकं पाठी घे ना.
त्यांच्या आई वडिलांचा एवढा आपल्या मुलाच्या बद्दल एवढी त्यांना चिंता आहे की याचं भविष्यात काय होणार. ती सर्व मुलं जी आहेत आम्हाला देखील आमच्या मुलांप्रमाणे आहेत. आणि म्हणून मी पुणे आयुक्तांना एकदम कडक निर्णय घेण्याचे आणि कडक कारवाईचे आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे मला वाटतं पुणे, मी त्यांना सांगितलं, पुणे हे कोयता गँग मुक्त आणि ड्रग फ्री मुक्त करा.
पुढारी बूम खाली घे पुढारी.
पुणे ही आपली सांस्कृतिक शहर आहे. पुण्यात मध्ये मोठमोठे साहित्यिक, सांस्कृतिक सगळी मोठं पुणे हे शहर हे सुसंस्कृत शहर आहे.
ए अजय डोकं पाठी घे ना. हा तसंच थांब.
आणि अशा शहरामध्ये आपली तरुण पिढी या ड्रगच्या नशेमध्ये वाया जात असेल तर शासन कठोर कारवाई करेल.
हो माझा
आणि फक्त पुणेच नाही तर महाराष्ट्रामध्ये सर्व शहरांमध्ये जिथे जिथे मुंबईचा ड्राईव्ह आपण बघितला, मुंबईमध्ये जवळपास 4000 कोटीचे ड्रग पकडले, 1300-1700 बांधकामं तोडून टाकली.
मोबाईल मोबाईल.
ठाण्यात देखील मी तेच आदेश दिलेले आहेत.
अरे ते अरुणच आहे, थांब ना जरा.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रात जिथं जिथं ड्रग विकत असतील आणि तरुण पिढी नासवत असतील अशा लोकांना बिलकुल सोडणे नाही.
अरे अजय पाठीवर ना, पाठच्याला पाठी घेऊन.
त्यांना पूर्णपणे त्यांचं पाळंमुळं फोडून त्यांना जेलमध्ये टाकणं, जेल बंद करणं आणि असलेली हॉटेल असतील, दुकानं असतील, टपऱ्या सगळं तोडून बुलडोजरनी पूर्णपणे तोडून टाकणार.
सर, मीरा रोड परिसरामध्ये अशा अनेक ड्रग पेडलर्सच्या वस्त्या मीरा भाईंदर परिसरात, केनिया, आफ्रिका आणि
या मीरा भाईंदर असू दे, ठाणे असू दे, मुंबई असू दे, पुणे असू दे, संपूर्ण राज्यभर जिथं जिथं अशा प्रकारचे अड्डे असतील ते अड्डे उद्ध्वस्त करायला मी सांगितलेत.
हे गिरीश पाठी ना मित्रा यार, बूम नाही हातात तरी पण तू गिरीश.
आणि यामध्ये कोणी लापरवाही केली, कोणी त्याच्यामध्ये कुणाला पाठीशी घालण्याचं काम केलं तर त्याला देखील सोडणार नाही.
अजय पाठी हो ना. गिरीश गिरीश पाठी हो ना यार.
अरे गिरीश, बूम नाही तरी कशाला तू टाकतोय
थांब रे थांब.
कपिल सर पाठी हो, Kapil sir,
मैंने कल पुणे police आयुक्त को निर्देश दिए हुए हैं कि ये ड्रग्स बेचने का जो काम शुरू है होटल में, दुकान में, ये सब बंद होना चाहिए.
Kapil sir, Ajay पाठी हो. अरे अजय पाठी हो ना, पूर्ण फ्रेम मध्ये आहेस.
ये ड्रग जो है, ये नशा करके हमारी जो युवा पीढ़ी है बर्बाद हो रही है. वो बच्चे हमारे बच्चे जैसे हैं और इसलिए उनके माता पिता को उनकी जो चिंता है उनके बारे में वो दूर होनी चाहिए. इसलिए मैंने कहा है जो भी होटल हो, जो भी स्कूल के कॉलेज के आजू बाजू में जो भी दुकान हो, सबको बुलडोजर लगा के तोड़ दो और बिल्कुल नामो निशान मिटा दो.
अरे गिरीश, अरे बूम नाही तरी पण तू कशाला डोकं टाकतो यार. कपिल सर.
जो जो बेच रहे पेडलर हो या सप्लायर हो, उनको जेल के अंदर, जेल के सलाखों के पीछे डाल दो, जेल में डाल दो. ये दोबारा ऐसी हरकत करने की हिम्मत नहीं करे, ऐसा काम करने को मैंने पुणे कमिश्नर को कहा है. और बिल्कुल इसमें कोई लापरवाही नहीं चलेगी. ये हमारी जो युवा पीढ़ी है, नशाखोर होकर हमारी ज़िंदगी, खुद की ज़िंदगी बर्बाद करके अपने माता पिता की चिंता बढ़ा रही है. और इसलिए ये ऐसे बर्बाद करने वाले जो गैंग है, ड्रग बेचने वाले, उनको हम छोड़ेंगे नहीं, बिल्कुल छोड़ेंगे नहीं.
सर, सिबिल वरती,
सर, आज एक
उनको पूरी तरह उखाड़ के फेंकेंगे हम.
सर, सिबिल वरती तुम्ही आज बँकवाल्याला तंबी दिली आहे सर.
आरोपी को आज बेल मिल गई पुणे पॉर्श मामले में, कैसे देखते हैं आप?
उसके बारे में भी हम देख
सर, मराठी.
10 लाख
रहे हैं.
सर, सिबिल.
रुपए दिया है आपने.
मैं उनके माता पिता मेरे पास आए थे, उनको मुख्यमंत्री सहायता निधि से 10-10 लाख रुपए का चेक मैंने आज दिया हुआ है. हम लोग पूरी तरह उनके परिवार के साथ है और कोई भी गुनाहगार आरोपी उसमें से उसको बख्शा नहीं जाएगा. एक केस फास्ट ट्रैक पे चलाई जाएगी.
खरीप हंगाम आढावा आज बैठक घेतलेली आहे, तुम्ही काय खरीप हंगाम आढावा आज बैठक
सर, sir, marathi सांगा, मदत केली आहे सर.
खरीप हंगामाची दरवर्षाची जी बैठक होते त्या बैठकीत बैठक झाली.
घेतलेली आहे.
आजचं या वर्षीचं हवामान चांगलं आहे, चांगलं पाऊस पडणार आहे आणि खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना मदत करायची आहे. त्यामध्ये सर्व अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत. कृषी विभागाला, पणन विभागाला, संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की बी बियाणं, खतं ही वेळेवर मिळाली पाहिजे. कोणी त्याचं लिंकेज करता कामा नये. हे घ्या तर ते देतो असे कोणी ब्लॅकमेलिंग करत असतील त्यांना जेलमध्ये टाकण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याचबरोबर जे बोगस बियाणं आणि खतं विकतील त्यांना देखील जेलमध्ये टाकण्याचा आदेश दिलेले आहेत. कुणालाही सोडलं जाणार नाही आणि त्यामध्ये बिलकुल या जे सप्लायर ज्या कंपन्या आहेत या कंपन्यांना देखील त्यांच्यावर पण गुन्हे दाखल होतील. ज्या खोटं बियाणं, बोगस बियाणं, बोगस खतं विकतात त्या कंपन्यांना पण सोडलं जाणार नाही. त्यामुळे शेतकऱ्याच्या जीवाशी खेळण्याचं काम कुणी करू नये.
सर, मृत पालकांना तुम्ही आज मृत मुलांच्या पालकांना मदत दिली आहे सर आज.
भाई भाई असम
10 लाख रुपये त्यांना आज मदत दिलेली आहे. प्रत्येकी 10-10 लाख रुपये चेक दिलेत. आम्ही त्यांच्या परिवाराबरोबर आहोत आणि त्यांना जी जी काय मदत लागेल ती आम्ही करणार.
इस शादी सीजन तैयार हो जाइए सेंटर ऑफ अट्रैक्शन बनने के लिए. कैसे? सचिन लाइफस्टाइल के बेहतरीन कपड़ों के साथ. जी हाँ, सचिन लाइफस्टाइल में ladies wear, kids wear, men's wear सभी सेक्शन के लिए कपड़े अवेलेबल हैं. और साथ ही में इस शादी की शॉपिंग को पॉकेट फ्रेंडली बनाने के लिए सचिन लाइफस्टाइल लेकर आए हैं आपके लिए फ्लैट 15% का ऑफ. तो अभी आइए और अपनी शादी की शॉपिंग सचिन लाइफस्टाइल से करके जाइए. हमारा पता शताब्दी चौक, बेलतरोडी रोड, रामानगर, नागपुर.